Mungantiwar यांनी केलेल्या मागणीसंदर्भात चंद्रपुरातील बलात्काऱ्याला सहा महिन्यात फाशी द्या अशी मागणी Sudhir Mungantiwar यांनी केली आहे. तर चंद्रपुरात धक्कादायक प्रकार घडला होता आणि यातील बलात्काराला सहा महिन्यात फाशी द्या अशी मागणी Sudhir Mungantiwar यांनी केली आहे. Sudhir Mungantiwar चंद्रपुरातील या प्रकरणी आक्रमक झालेत. तर Sudhir Mungantiwar यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अनवर शेख यांनी, पाहूया.
चंद्रपूरच्या कोलपणा तालुक्यामध्ये एक अल्पवयीन मुलीवर शिक्षकाने अत्याचार केला, ही घटना घडलेली आहे. अ, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. तुम्ही निवेदन दिलेलं आहे.
महिला संस्थांनी, महिला ज्या विविध राजकीय पक्षाच्या महिला आहेत त्यांनी दिलं आणि ते निवेदन आणि फोनवर या संदर्भामध्ये दूरध्वनीवर किंवा प्रत्यक्ष येऊन जेव्हा ते भेटले तेव्हा ही अतिशय एका नराधमानी केलेलं अतिशय नीच कृत्य आहे. पृथ्वीवर एवढं नीच कृत्य असूच शकत नाही. बारा वर्षाच्या मुलीला एक युवक काँग्रेसचा अध्यक्ष असलेला शिक्षक, युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे, शिक्षक आहे, हा अमोल लोढे नावाचा नीच वृत्ती याला त्या ठिकाणी काँग्रेसचा अध्यक्ष केलं, युवक काँग्रेसचा. या नीच नेत्यांनी, हा नीच नेता यांनी बारा वर्षीय मुलीला गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला. तिथं आता अनेक मागण्या पुढे आल्या आहे की त्यांनी असे धंदे किती केले. या अगोदरही पाच वर्षापूर्वी एका शाळेत आमदाराच्या अशाच घटना झाल्या, आदिवासी मुलींवर अत्याचार झाले, त्याचाही निकाल लागला नाही. त्याबद्दलही महिलांमध्ये आक्रोश आहे की आमच्या आदिवासी बहिणी, ओबीसी बहिणी यांच्यावर हे काँग्रेसच्या संस्थेमध्ये अत्याचार होतात आणि या संस्था चालू कशा असतात, या संस्था बंद केल्या पाहिजे. आणि म्हणून या महिलांनी ज्या प्रमुख मागण्या माझ्याकडे केल्या आणि पालकमंत्री म्हणून याची गंभीरता मी लक्षात घेतली, अन्यथा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते.
मंत्री आहे Sudhir Mungantiwar, त्यांनी सहा महिन्यामध्ये या नराधमाला फाशी देण्याची अ, मागणी केली आहे. अनवर शेख, जय महाराष्ट्र न्यूज, चंद्रपूर.